काम मिला है बस कंपनी।
कैसा काम बताइए ना।
बिल्कुल मालिक जैसा।
चलो मैं खुश हूँ, आपको नौकरी तो।
नमस्कार मंडळी, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. चला मंडळी, आज एक छान असा व्हिडिओ आहे आणि विशेष म्हणजे तुम्ही मागं पाहत असाल की एक चित्रपटाचं बॅकग्राऊंड तुम्हाला दिसतंय, तुम्हाला वाटतं काहीतरी काहीतरी विशेष असेल, तर नक्कीच विशेष आहे आणि हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला पाहायचा आहे. हा छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की पाहायचा आहे, कारण की तुमच्या जीवनात सुद्धा असं काहीतरी घडलं असेल. चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर मंडळी, हे जे काही घडलंय, मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ते अगदी माझ्या अनुभवातलं आहे, माझ्या जीवनातलं आहे, माझ्यासोबत घडलंय. म्हणजे माणूस ज्यावेळेस प्रगती करतो किंवा माघार घेतो आयुष्यामध्ये, तर त्यावेळेस जे ती एक म्हण आहे बघा, तुम्हाला माहित आहे की हर कामयाब इंसान के पीछे एक स्त्री का हात होता है. म्हणजे एक यशस्वी पुरुषामागं एका स्त्रीचा हात असतो. काहीशी गोष्ट आहे, तशीच काहीशी अनुभव आहे, तुम्ही सुद्धा अनुभव अनुभवले असतील आणि हे असे कडू अनुभव आयुष्यात नाही आले तेच बरे. असो, तर माझ्या जीवनाबद्दल सांगायचं म्हणजे आता मला जे जवळून ओळखतात त्यांना माहीतच आहे की माझ्या जीवनात किती उलाढाल झाल्यात आणि काय काय झालं. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जो आपला जो जोडीदार आहे, आपली जी बायको आहे, ती समजूतदार आणि आपल्याला सपोर्टेड असावी, म्हणजे सपोर्ट करणारी असावी. की आपण काही जरी कामाचा निर्णय घेतला किंवा काही जरी घेतलं तर पत्नीनं आपल्याला सपोर्ट करावा, नाही तर मग हे असं की नेहमी किटकिट, भांडण, तंटा, डोक्याला ताण. असो, नवरा बायकोमध्ये नोकझोक, भांडणं ते होतच असतात, पण ते भांडणं विकोपाला नेणं हे त्या स्त्रीच्या हातात व त्या पुरुषाच्या हातात आहे. दोघांनी मिळून हे समतोल ठेवायचं आहे. असो, तर माझ्या जीवनात झालं असं की जवळपास दोन हजार अकरामध्ये माझं लग्न झालं. लग्न हे ठरवल्याप्रमाणे अरेंज मॅरेज होतं. मुंबईची मुलगी होती, दिसायला सुंदर होती. मी गावातला खेड्यातला साधारण मुलगा, सुंदर मुलगी पाहून वेड्यासारखा करायला लागलो. म्हटलं बाप रे बाप, आपल्याला काय भेटली. मग जीवनात लग्न ठरलं, साखरपुडा वगैरे जे काय रीती रिवाजाप्रमाणे जे काय असते ते सगळं झालं, सगळं ठरलं. मग लग्नाची तारीख जवळ आली. आनंद भावाचं काय तुम्ही पाहसाल तर मग काय, ते काही फोटो सुद्धा आहे, ते मी काही कारणामुळे शेअर नाही करू शकत. हे सगळं सगळ्या गोष्टी माझ्या स्वतःच्या जीवनातल्या आहे. मग लग्नाचा दिवस उजाडला, मग आनंदच आनंद, भन्नाट आनंद. असं करता करता लग्नही झालं. लग्न झालं म्हटलं आता एकदम व्यवस्थित होईल. बायको आली, बायको बायको आता नवीन बायको आली म्हटल्यावर कसं आहे, माणूस तर खुश असणारच. बायकोसोबत पहिले सहा महिने इतके आनंदात गेले की सहा महिने असं वाटलं एक आठवड्यासारखे निघून गेले. पण हळूहळू वर्ष वर्ष झालं आणि जे मला वाईट अनुभव यायला सुरुवात झाली की पत्नीकडून असो किंवा पत्नीच्या घरच्याकडून असो, सासऱ्याकडून असो, सासूकडून असो, की ते नेहमी संसारामध्ये ताकझाक करायचे, छोटे छोट्या गोष्टीवरून उचकणे द्यायचे, बोलायचे, त्यां ते असे दाखवायचे की आम्ही किती पॉवरफुल आहे, आम्ही श्रीमंत आहेत, तू गरीब आहे, असं नेहमी त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून दाखवत राह दाखवत असायचे ते. असो त्यांचं त्यांच्यासोबत. पण माझं एकच म्हणणं होतं की तुम्ही जे काय करताय ते तुमच्या जीवनामध्ये करा आणि मी जे काय करतो ते माझ्या जीवनामध्ये करतो. मी माझं जीवन जगतोय, तुम्ही तुमचं जीवन जगा. पण असे छोटे छोटे हस्तक्षेप जर केले तर कधीच संसार टिकत नाही. म्हणजे कुठल्याही आई वडिलांनी मुलीच्या लग्न लग्नानंतर तिच्या संसारामध्ये हस्तक्षेप करू नये, कळकळीची विनंती आहे तुम्हाला. नाही तर माझ्यासोबत जे झालं नक्की ते हे असंच होतं. कारण की असंच नाही, आता मी खोटाच्या वाऱ्या करून करून थकलोय, आता विषय संपलाय तो. पण सांगायचं तात्पर्य हाच आहे की आई वडिलाच्या अति अति आणि बावळटपणामुळे किंवा जे काय म्हणता येईल ते म्हणा, त्या सर्व गोष्टीमुळे माझा संसार हा तुटला, विखुरला आणि त्यात नुकसान झालं माझ्या मुलाचं. आज रोजी माझा मुलगा बारा तेरा वर्षाचा मुलगा आहे. मी जवळपास सात आठ वर्षापासून त्याला पाहिलं नाही. तो मला म्हणजे त्याच्या मनामध्ये माझ्याबद्दल अशी घृर म्हणजे काय एकदम घृणा तयार केली आहे. तो तो तर असं समजत आला की या मूर्ख माणूस आहे, नालायक आहे, म्हणजे असं त्याच्या मनामध्ये भरून दिलंय. आता तो छोटा मुलगा आहे, त्याला काय करणार. पण नक्कीच तो ज्यावेळेस मोठा होईल, वीस बावीस पंचवीस वर्षाचा होईल, तर सत्य काय त्याला नक्कीच कळेल आणि चूक कोणाची हे सुद्धा त्याला कळेल. असो, आपली एकच इच्छा आहे की तो आनंदात राहावा, सुखात राहावा. मित्रांनो, मी जरा भावनिक झालो आणि जरा जास्त सांगून गेलो. तर व्हिडिओचा तात्पर्य हे दाखवायचं हेच आहे की हा छोटासा व्हिडिओ पहा. यामध्ये हा चित्रपट तुम्ही सर्वांनी पाहिला असेल, पण मी दाखवतो कहून हा तुम्हाला व्हिडिओ की जीवनामध्ये जोडीदार असाच पाहिजे. एका बाईला ज्याला चांगला जोडीदार भेटलाय ना, ते खरंच स्वतःला भाग्यवान समजा, आणि ज्याला वाईट भेटलाय ना ते मग स्वतःच्या नशिबाला दोष द्या. असो, जे काय जीवन आहे हिमतीनं जगायचं आहे आणि बिलकुल निराश व्हायचं नाहीये. जे काय चांगलं वाईट जे काय घडतंय ते अगदी त्या गोष्टीला सामोरे जायचंय. आणि तुम्ही हा छोटासा व्हिडिओ पहा.
काम मिला है बस कंपनी, बिल्कुल मालिक जैसा।
कैसा काम बताइए ना। चलो मैं खुश हूँ, आपको नौकरी तो मिल गई।
हाँ, और ये देखो पांच सौ रुपया एडवांस।
आंखों में है ख्वाब सा किसी का अब
मुझसे कहते थे सब कुछ मेरे हाथ में है, मालिक बैठकर काम करता है तो हम लेट कर काम करते हैं। आप क्या समझते हैं आपसे इस तरह काम करवा के मैं कलेक्टर बन सकती हूँ? बस रहने दीजिए।
नीचे मुझे कोई
मेरा अपना कोई भविष्य नहीं. मैं चाहूंगा कि तुम अपना सपना पूरा करो.
अब मेरा कोई भी सपना मेरा नहीं रहा. अब सब कुछ आपसे शुरू और आप ही पर खत्म.
तो फिर मेरे लिए तुम कलेक्टरी की पढ़ाई करो. मैं दिन रात मेहनत करूंगा. अपने आप को गिरवी रखकर मैं तुम्हारे लिए पैसे जमा करूंगा. जितनी ऊंचाई तुम्हारी होगी उतना ही ऊंचा मेरा कद होगा.
लोग कहते हैं हर कामयाब आदमी के पीछे किसी औरत का हाथ होता है, मगर मैं पहली औरत हूँ उसकी कामयाबी के पीछे मेरे पति का हाथ है. वो खुद तो बड़े बने और मुझको भी बनाया.
या व्हिडिओमध्ये जशी एक पत्नी एका पतीला सपोर्ट करते किंवा एक पुरुष एका म्हणजे एक नवरा एका बायकोला कसा सपोर्ट करतो ते या व्हिडिओतून तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. तुम्ही पाहिला सुद्धा असेल तरी सुद्धा हा व्हिडिओ पहा आणि हो, हा व्हिडिओ शेअर करा. ही सत्य घटना आहे माझ्या जीवनातली. या विषयावर आपण नक्कीच कधीतरी खूप बोलूया, पण सध्याला एवढं पुरं. चला ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा. आणि हो, हे एक माझ्या जीवनातला एक दुःखाचा पार्ट आहे, तो आता मी खूप मागं सोडून दिला आहे आणि नव्यानं जीवनाला सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर.